आज आम्ही प्रभागामध्ये फिरत असताना सर्व प्रभागामध्ये आम्ही आज डोर टू डोर भेटीगाठी घेतलो. सगळ्यांची प्रतिक्रिया लोकांची की बाबा तुम्हाला प्रचंड मताने आम्ही निवडून देऊ म्हणून. त्यामुळे विरोधकाची जे पुढील पुढील विरोधक आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्याच्यामुळे नाही ते आरोप करून आम्हाला बदनाम करायचं काम करत आहेत. तर आता साहेब जसं काल साहेब म्हणले माजी खासदार साहेब की माझं घर बोर्डीकर साहेबांना फोटो फोडले म्हणून, तर साहेब साहेबांना माहीत सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे मी आठ वर्षापूर्वीच घराच्या बाहेर अलिप्त अलिप्त आहे आणि आठ वर्षापूर्वीच आमचं घर कोणी फोडले ऑन कॅमेरा, तुम्ही कॅमेरा बंद करून विचारलं ना ग्रामीणच्या भागातल्या लोकांना, शहरातल्या भागांना, तर तुम्हाला सांगतील आठ वर्षापूर्वीच घर आमचं कोणी फोडले. तर मी आज सांगू शकतो, मी घ्या ना प्रतिक्रिया जनतेच्या, त्यांना जा बाबा आठ वर्षापूर्वी काय अन्याय झाला.
कोण फोडले? तुम्ही का बोलत नाहीत नाव मग?
नाही, मी बोलत नाही, लोकांना ऐकू द्या ना. लोकांना तुम्ही लोकांच्या घ्या ना मत घ्या ना, तर लोक सांगतील तुम्हाला की आठ वर्षापूर्वीच Dattrav renge यांचं घर कोण्या नेत्यांनी फोडलं इथं आणि कोण्या माणसाने, Tukaram रेंगेचं आणि माझं म्हणजे आमच्या दोघांमध्ये घर फोडणारा कोण आहे कारस्थानी ते सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे.
Dattrav renge का तुकाराम renge?
तुम्ही आता जिल्ह्यात घ्या, ऑन कॅमेरा कोणी बोलणार नाही, पण तुम्हाला कॅमेऱ्याच्या कॅमेरा बंद असताना प्रत्येक जण सांगन कोणी घर फोडले आणि किती दत्तरावचं कोणी नुकसान केले हे प्रत्येक जण सांगन तुम्हाला.
तुम्ही नाव घ्यायला दडपण आहे का तुम्हाला?
नाही, दडपणचा काय प्रश्न आहे, आपण नाव घ्यायचं दडपण नाही, पण सगळ्यांना माहिती आहे ती गोष्ट परत कशाला सांगायची. ज्या जिल्ह्यात सगळ्या लोकांना माहिती आहे बाबा आठ वर्षापूर्वी रेंगे पाटलाचं घर कोणी फोडले, कोण सूत्रधार आहे, रेंगे पाटलाचं राजकारण संपवणारा कोण आहे, सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यामुळे मला सांगायची गरज नाही. फक्त मी जे काय जे केलंय माझ्या वडिलाचं जे राजकारण ज्यांनी संपवलंय त्याच्या पाठीमागे मी आज कमी मला त्या त्याच्या पाठीमागे उभा आहे मी, मला कळतंय पण वडिलांना कळत नाही, ही एक गोष्ट आहे. पण वडिलाचा
त्यांना कळत नाही म्हणाले तुम्ही अं, मग आमदार खासदार एवढं तुम्ही
हो झाले, पण माझे वडील भावनिक आहेत, त्यांना कुणाच्या तरी कुणाच्या तरी चार ह्याच्या गो भाव ह्याच्यामध्ये आले की ते गोष्ट भावनिक होऊन जातात, ही गोष्ट आहे. त्याच्यामुळे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे साहेबाचं राजकारण कोणी संपवलंय, साहेबाला कोणी राजकारणातून घरी बसवलंय किंवा घर आठ वर्षापूर्वी कोणी फोडलंय, सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे सांगायची गरज नाही कोणाला.
बरं, तुम्ही निवडणुकीत उभे आहात भाजपकडून, तुमचे वडील काँग्रेसमध्ये होते, तुम्ही काँग्रेसमध्ये होतात का त्या आधी?
नाही, मी ह्याच्या अगोदर मी कुठल्याच पक्षात नव्हतो आजपर्यंत. मी मी माझे वडील आमदार खासदार होते त्यावेळेस मी पक्षात सक्रिय होतो. ज्यावेळेस साहेबांनी पक्ष सोडला त्यानंतर मी आजपर्यंत कुठल्या पक्षात सक्रिय नव्हतो. आजच आत्ताच वीस वर्षानंतर मी भाजप भारतीय जनता पार्टीवर प्रवेश करून आज या महानगरपालिकेला सक्रिय सक्रिय झालोय.
नाही, त्या ज्यावेळेस वडिलांनी पक्ष सोडला त्यावेळेस तुम्ही मग शिवसेनेत का राहिले नाही? मग तुम्हाला ही पक्षाची विचारधारा पट पटली नव्हती काय? नाही
नाही नाही, मला विचार पक्षाची विचारधारा अजिबात पटली नाही. या पक्षामध्ये जो माणूस पुढे पुढे करणार आहे त्याच माणसाला महत्व आहे, की काम करणाऱ्या माणसाचं महत्व नाही. आज माझे वडील वीस वर्ष झालं जसं वी काँग्रेसमध्ये येत तसं दोन हजार नऊ पासून पक्षासाठी अहोरात्र झटतात, पण जिल्हा प्रमुख होण्यासाठी सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही. काय उपयोग आहे त्या पक्षात राहून? आज माझ्या वडिलांनी एवढं सगळं त्यांचं सगळं करिअर संपवलं, एवढा ते सगळा हे केला आणि जिल्हा प्रमुख साधं करत नाही साहेबांना. जो काम करणारा जनतेमध्ये तळामळाचा कार्यकर्ता आहे, प्रत्येक ठिकाणी साहेब संपर्क प्रमुख आहेत, लातूरला होते, नांदेडला होते, चांगल्या प्रमाणे साहेबांचं काम आहे, पण जिल्हा प्रमुख सुद्धा विचार होत नाही. अशा ह्या साहेबाला न्याय मिळत तर आम्हाला कधी न्याय मिळणार आहे त्या पक्षामध्ये? आणि काय करायचं काम करून?
नाही, मग तुम्ही तेव्हा जेव्हा त्यांनी साहेबांनी पक्ष सोडला मग तेव्हा तुम्ही शिवसेनेत का राहिले नाही? मग तुम्हाला विचारधारा पडली नाही तर तुम्ही वडिलांना कन्व्हिन्स का करू शकला नाही की आपण शिवसेनेमध्येच राहू?
नाही, वडिलाला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला पण वडील ऐकले नाही आणि वडिलाच्या पुढे आपल्याला जाता येत नाही. त्याच्यामुळे मी राजकीय वनवास म्हणजे असं म्हणता येईल किंवा वडिलाच्या पुढे न जाता आपण थांबलो, त्याच्यामुळे मी कुठं न जाता आजपर्यंत वीस वर्ष राजकीय राजकीय वनवास होता माझा, आज तो संपलाय आणि वीस वर्षानंतर एकविसाव्या वर्षी मी सुरू केला आता.
तुम्ही तुम्हाला भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी कोण मेन कोणते मेन नेत्यांनी घेतलं?
कोण कुठल्याच नेत्यांनी मला नाही नाही बोर्डीकर साहेबांचा काही संबंध नाही.
काय सांगितलं त्यांनी बोर्डीकरांनी घर फोडलं म्हणजे?
मी सांगितलं तसं तुम्हाला, आमचं आठ वर्षापूर्वी घर फोडले आणि कोणी फोडले
नाही, भाजपमध्ये प्रवेश करायला तुम्हाला कोणी?
मी स्वतःहून गेलो भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी, वरपुडकर साहेबांना भेटलो, वरपुडकर साहेबांनंतर बोर्डीकर साहेबांना भेटलो, मे मेघना पालकमंत्री ताई मेघनाताई दिदीला भेटलो, सर्वांना भेटून विचार विनय पटला आमचा आणि नंतर मी प्रवेश केला भाजपमध्ये.
तुमच्या वडिलांचं कारखान्याचं स्वप्न होतं, त्या कारखान्याच्या स्वप्नाला बोर्डीकरांनी विरोध केला म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसला.
नाही, त्याच्यामध्ये मी सांगतो तुम्हाला, कारखाना आमच्या तारखे तारणी ह्या कारखान्याचं लायसन हर्षवर्धन पाटील जे सहकार मंत्री होते त्यावेळेस आम्हाला दिलं होतं. आम्हाला जमीन न मिळाल्यामुळं, आम्हाला कारखान्यासाठी जमीन न मिळाल्यास त्यावेळेस ते तीन वेळेस आम्हाला लायसन कारखान्याचं जे लायसन आहे तीन वेळेस रिन्यू करून दिलं हर्षवर्धन पाटलांनी. पण हर्षवर्धन पाटलाच्या लक्षात आलं बाबा रेंगे पाटलाच्याकडनं हे काही होत नाही जजमेंट. त्यानंतर ते शेलूला हर्षवर्धन पाटील काँग्रेस बोर्डीकर साहेब काँग्रेसचे माजी आमदार असताना त्या ठिकाणी शेतकरी मेळावा होता. त्यानंतर शेतकरी मेळाव्यामध्ये बोर्डीकर साहेबांना त्यांनी सांगितलं, बोर्डीकर साहेबांनी नाही सांगितलं की मला का लायसन पाहिजे, हर्षवर्धन पाटलांनी सांगितलं बाबा तुमच्या ह्या भागामध्ये रेंगे पाटलांना आपण लायसन दिले पण तीन वेळेस त्याला तीन वर्ष झालं ते म्हणजे रि तीन वेळेस रि रिन्यू करून दिले, त्यांच्या त्याला काही उभार होत नाही, तुम्ही तो पाठपुरावा करून उभा राहा. त्यानंतर बोर्डीकर साहेबांनी त्या लायसनच्या पाठीमागे लागून प्रक्रिया केली. त्याच्यामुळे कुठे बोर्डीकर साहेबांचा कुठलाही हस्तक्षेप नाही.
न्यायालयीन प्रक्रिया तुम्ही होते ना म्हणजे
नाही, मी न्यायालयीन प्रक्रियेत नव्हतो, माझे वडील होते, वडिलांसोबत होतो मी, पण त्याच्यामध्ये बोर्डीकर साहेबांचा कुठला सहभाग नाहीये.
आता तुम्ही असं मी ऐकलं, तुम्ही मत मागताना असं लोकांना सांगायला की नमस्कार मी Dattrav renge, तुक माझे खासदार तुकाराम रेंगे यांचा मुलगा आहे.
हो, मग माझे खासदार साहेब माझे वडील आहेत ना ते, मला माझे खासदार माझ्या वडिलाचा म्हणजे का माझे माझे वडील माझे खासदार आहेत.
मग तुम्ही वडिलांच्या नावावर मत मागायले,
मी वडील खासदार असताना सक्रिय होतो, मी पण त्यांचा प्रचार केलेला आहे. मी खासदार करण्यासाठी माझा पण दडण घडत आहे त्याच्यामध्ये. मी माझे खासदार साहेब मुलगा ह्या नावानं ह्याच नावानं मत मागेन ना.
वडील तुमच्या विरोधात मागायलेत ना, मग वडील म्हणले की माझा मुलं माझा माझा मुलाचा काय संबंध आहे? तुम्ही
माझं माझं तेच म्हणणं आहे की वडिलांनी पण काय करावं माहिती आहे का, प्रभागामध्ये डोर टू डोर उपप्रदेश उपप्रदेशाध्यक्ष त्यांनी पण डोर टू डोर फिरावं, जे ह्यांचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी. पहिले माझे वडील पायातले जोडे काढतील आणि जे पॅनल प्रमुख आहेत का त्याला मारतील आणि नंतर जे उमेदवार आहेत त्यांना मारतील आणि नंतर सगळे मग त्याच्यानंतर जाहीर मला पाठिंबा देतील. माझं तर म्हणणं आहे माझ्या वडिलांनी डोर टू डोर फिरावं म्हणून, कारण त्यांना ही अशी पद्धत माहीत अशी पद्धत माहीत नाही. लोक काय म्हणालेत, काय नगरसेवकाने केलंय काय नाही, ते जर ऐकलं तर पहिले पॅनल प्रमुखाला मारतील आणि नंतर उमेदवाराला मारतील. माझी तर इच्छा आहे की माझ्या वडिलांनी डोर टू डोर फिरावं आणि त्यानंतर मला पाठिंबा जाहीर करतील.
नाही, ते काल मतदारांना फिरू लागले आणि ते असं म्हणले की माझ्या मुलांनी माझं नाव घेऊन मत मागू नये.
नाही नाही, माझं मी सांगेल ना, माझे वडील आहेत माझे आमदार खासदार, त्या ह्याने मी मत मागायलो वडिलाला.
शेवटी मग तुम्हाला वडिलांचं नाव घ्यावंच लागेल.
वडिलाचं नाव घ्यायचा प्रश्न काय, माझे वडील माझे खासदार आहेत, माझे ते चांगलंच काम आहे ना माझा, मी माझे खासदार मुलगा आहे म्हणून माझी ओळखच ती आहे.
मग लोकांनी तुम्हाला मतदान का करावं?
मग लोकांना माहिती आहे की बाबा दत्तराव रेंगेचं काय काम आहे, Dattrav Renge कसा माणूस आहे. आज कुठल्या जिल्ह्या कुठल्या जिल्ह्याच्या कुठल्या भागामध्ये जा, आजपर्यंत मी कुणाचा एक रुपयाचा शर्मिंदा नाही. मी रक्ताचं पाणी करून लोकांसाठी झटलेलं आहे. कोण्या जिल्ह्यामध्ये तुम्ही गेले तर लोक तेच सांगतील की बाबा हा माणूस कुणाला आमच्याकडे एक रुपयाचा शर्मिंदा नाही म्हणून आम्ही रक्ताचं पाणी करून लोकांची कामं केलेली आहेत. तुम्ही एकदा बघा जिल्ह्यामध्ये जाऊन, कुठला जर माणूस तुम्हाला म्हणला Dattrav Renge खराब आहे किंवा त्यांनी माझ्या एक रुपयाला हात लावलाय तर नका देऊ मला मतं. ह्या ह्यांनी मी जनतेशी मतं मागतोय.
एकनाथ नगर, तुमच्या वार्डातील एकनाथ नगरच्या नागरिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता, याच्यावर तुमचं काय मत आहे?
आम्ही त्या लोकांना भेटलो, त्या लोकांना सांगितलं बाबा आचारसंहिता आहे, आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही तो तुमचा प्रभागाचं काम करू म्हणून. हे काही लोक गेले होते तिथं, त्यांनी काय भूलथापा केल्या पण त्या लोक त्या त्यांच्या बळी पडले नाही. त्यानंतर आम्ही जाऊन आलो. आज पालकमंत्री मॅडम सुद्धा त्या भागात आहेत आणि त्यासुद्धा त्या संबंधित लोकांनी
नाही, खासदार साहेब आणि सुशील देशमुख गेलते पण तिथं आणि त्या लोकांनी त्यांच्या समस्या सांगल्यावर ते म्हणले की आम्ही निवडणूक नंतर खासदार साहेब म्हणले की तीस लाख निधी ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह.
हो, मग ह्याच्या अगोदर पाच वर्ष झाले ते नगरसेवक आहेत, का केले नाही त्यांनी? ते जर करत असले असे कामं तर आज पाच वर्ष झाले खासदार साहेब पण याच्या अगोदर खासदार होते, आजही खासदार आहेत, मग त्यांनी समस्या सोडलेली असती. पण ह्यांना काम करायचीच नाही, कुठल्या भागामध्ये यांनी आतावर काहीच काम केलं नाही.
नाही, मग त्या लोकांनी मागं घेतला बहिष्कार काय?
हो, बहिष्कार मागे घेतला, आम्हाला पूर्ण पाठिंबा ताकदीने आमच्या पाठीमागे दिला पाठिंबा.
मी गेलतो त्यांना विचारायला, ते म्हणले की खासदार संजय जाधव आले, ते माझ्याकडे त्याच्याकडे बाईट येतात, म्हणले की खासदार संजय जाधव, सुशील देशमुख यांच्यामुळे आम्ही मागं घेतला बहिष्कार.
आज तुम्ही जा त्या ठिकाणी, आज पालक हो आज जा ना, आज पालकमंत्री मॅडम त्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी पालकमंत्री आहेत.
कालच जाऊन आलो.
आज तुम्ही जा संध्याकाळी परत प्रतिक्रिया घ्या, लोक सांगतील तुम्हाला पुन्हा विश्वास आहे आम्हाला, त्यांच्यावर करून देणार काम करून देतील का हे लोक काम करून देतील सांगतील तुम्हाला.
त्यांनी एक बॅनर प्रसारित केलं की आम्ही समस्या सोडवायला, मग जर तुमच्याकडून कोणाकोण असं बॅनर प्रसारित केलं की अपप्रचार करतायत की प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही,
हो हो अपप्रचार होता त्यांचा की त्यांनी म्हणजे काम सॉल्व्ह झाला म्हणून, पण आम्ही ज्यावेळेस
पण जे बॅनर झाले त्याच्यावर खासदार साहेबाचं नाव तुम्ही कट केले, फक्त सुशील देशमुखचं नाव ठेवले तुम्ही. खासदाराचं नाव तो बॅनर आहे माझ्याजवळ.
नाही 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 आम्ही आम्ही तसं आम्ही काही केलं तसं तो आम्ही तसं काही केलं नाही, तो मॅटर मी बघितला नाही, फक्त आम्ही तो फेक निगेटिव्ह म्हणून असा तो लोकांपुढे सांगितलं.
हो, त्याच्यात जे फेक न्यूज तुम्ही प्रसारित केलं त्यामध्ये आमदार खासदार संजय राऊत यांचं नाव कट करून फक्त सुशील देशमुख यांचं नाव आहे.
नाही, तो मी बघितला नाही आणखी आतापर्यंत तरी, पण मग फक्त आम्ही त्या फेक निगेटिव्ह उत्तर दिले बा फेक निगेटिव्ह करायचं दुसरं काय
मी जाऊन आलो, पण ते लोक मला म्हणले की आमचा मार्ग खासदार संजय जाधव यांनी सॉल्व्ह करायची आम्हाला ग्वाही दिली, याच्यामुळे आम्ही नवीन बहिष्कार मागितला.
नाही. आम्हाला तशी काय म्हणणे नाही. लोक आम्ही गेलो तर लोकांनी सांगितलं बाबा आम्हाला तुमच्या पूर्ण विश्वास आहे, खिल्लार साहेबावर आहे, नागरे साहेबावर आहे, कारण ह्या लोकांनी प्रभागामध्ये पूर्वी कामं केलेत, आमचे कामं प्रश्न तुम्हीच सोडू शकता असं आम्हाला आश्वस्त केले त्या लोकांनी पूर्ण.